जेएसडब्ल्यु विरोधात काराव ग्रामपंचायत सदस्यांचे उपोषण. जेएसडब्ल्यु कंपनीत काराव ग्रामपंचायत हद्दीतील सुशिक्षित तरुण आदिवासी बांधवांना नोकरीत सामावून घ्यावे मागणीसाठी काराव ग्रामपंचायतीचे सदस्य दिनेश म्हात्रे, सदस्य भागश्री कडू, मुक्ता वाघमारे यांनी आमरण उपोषणाचा इशारा दिला आहे. पेण तालुक्यातील ग्रामपंचायत काराव हद्दीतील बेरोजगार विद्यार्थ्यांना जेएसडब्ल्यू स्टील कंपनीने नोकरीत सामावून घ्यावे आदी मागण्यांसाठी 14 ऑक्टोबर 2024 रोजी जेएसडब्ल्यू कंपनीच्या कारावी येथील गेटसमोर ग्रामपंचायतीचे सरपंच, उपसरपंच व सर्व सदस्यांनी आमरण उपोषणाचा इशारा दिला होता. या उपोषणाच्या अनुषंगाने पेण तहसीलदारांनी जेएसडब्ल्यु कंपनी व्यवस्थापनाला काराव ग्रामपंचायतीसोबत उपोषणकर्त्यांसोबत चर्चा करून त्यांनी केलेल्या मागणीच्या अनुषंगाने आपल्या स्तरावर कार्यवाही करावी व उपोषणापासून परावृत्त करावे असे सूचित केल्यावर जेएसडब्ल्यु कंपनी व्यवस्थापनाने ग्रामपंचायतीचे सरपंच, सदस्य यांच्यासोबत चर्चा करण्यात आली आहे. या चर्चेमध्ये ऑक्टोबर 2024 मध्ये भरती प्रक्रिया सुरू होणार. या भरती प्रक्रियेमध्ये पंचायतीच्या पात्र उमेदवारांना प्राधान्य दिले जाईल असे आश्वासित केल्याने काराव ग्रामपंचायतीचे सरपंच व सदस्य यांनी पुकारलेले जेएसडब्ल्यू गेट समोरील उपोषण तूर्तास स्थगित केले होते. 31 ऑक्टोबरपर्यंत आयटीआय धारक स्थानिकांना नोकरीत सामावून घेतले जाईल व डिप्लोमा डिग्री धारकांची भरती प्रक्रिया सुरू केली जाईल असे आश्वासन कंपनी व्यवस्थापनाने ग्रामपंचायतीला दिले होते. परंतु ऑक्टोबर महिना संपून 15 नोव्हेंबरपर्यंत नोकर भरती प्रक्रियेसंदर्भात उपाययोजना केली नाही तर नोकर भरती तात्काळ करावी या मागणीसाठी काराव ग्रामपंचायतीचे माजी उपसरपंच दिनेश तुकाराम म्हात्रे, भाग्यश्री राजेंद्र कडू, सदस्या मुक्ता अंकुश वाघमारे यांनी 6 डिसेंबर रोजी जेएसडब्ल्यु कंपनी विरोधात आमरण उपोषणाचा इशारा दिला आहे.
नमस्कार, मी दिनेश तुकाराम म्हात्रे, विद्यमान सदस्य, ग्रुप ग्रामपंचायत काराव. जेएसडब्ल्यूमध्ये नोकर भरती संदर्भात आम्ही सर्व सरपंच, उपसरपंच आणि सदस्यांनी दिनांक 14 ऑक्टोबर रोजी आमरण उपोषण करण्याबाबतचे लेटर आम्ही पत्रव्यवहार आमचे जिल्हा प्रशासन आणि कंपनी प्रशासन यांच्याशी केलं होतं. परंतु त्यांच्याच आम्हाला त्यांच्याकडून असं लेटर आलं की आपण कंपनीशी चर्चा करावी की जेणेकरून उपोषण करण्याची वेळ येणार नाही. तर त्यासाठी आम्ही आमचे काही निवडक सदस्य घेऊन कंपनीचे व्हाईस प्रेसिडेंट श्री राजेश कुमार रॉय यांच्याशी आम्ही मीटिंग केली, चर्चा केली. तर त्या चर्चेमध्ये राजेश कुमार रॉय यांनी आम्हाला स्पष्टपणे सांगितलं, तोंडी आश्वासन दिलं की आम्ही तुमची जी ITIची मुलं आहेत ती आम्ही 31 ऑक्टोबरपर्यंत घेऊ आणि डिप्लोमा डिग्रीचं जे आहे तर तो विषय तर ती मुलं जी आहेत ती आम्ही त्याची जॉईनिंगची प्रोसिजर आम्ही सुरू करू, असं कुठल्याही परिस्थितीत आम्ही 31 ऑक्टोबरपर्यंत हे करूच असं आश्वासन दिलं. परंतु आम्ही हे उपोषण मागे घेण्यासाठी आम्हाला काहीतरी लेखी पाहिजे होतं, त्यासाठी त्यांनी आम्हाला लेखी आश्वासन दिलं की बाबा की आम्ही हे जे तुम्ही हे पॉज करा. कंपनीने आम्हाला लेखी आश्वासन दिलं होतं की आम्ही 31 ऑक्टोबरपूर्वी तुमची ITIची मुलं घेऊ आणि जी डिप्लोमाची मुलं आहेत त्यांची जॉईनिंगची प्रोसिजर सुरू करू, आणि तसं त्यांनी आम्हाला लेखी आश्वासन पण दिलं होतं. परंतु आज 15 नोव्हेंबर आला तरी पण त्यांनी त्याबाबतची कुठलीही कारवाई केली नाही. आज दिनांक 15 नोव्हेंबरपर्यंत कंपनीने कुठल्याही प्रकारची कारवाई केली नाही, आमच्या मिटिंग घेतल्या नाहीत आणि जे आश्वासन दिलं ते त्यांनी पाळलं नाही. म्हणून आम्ही पुन्हा एकदा नव्या दमाने आणि नव्या उग्र स्वरूपात आणि व्यापक स्वरूपात आम्ही जे आमरण उपोषण आम्ही तूर्त स्थगित केलं होतं ते आमरण उपोषण आम्ही आता दिनांक 6 डिसेंबर 2024 रोजी घेत आहोत. आणि तिथे आमच्या ज्या काही आम्ही यथायोग्य मागण्या कंपनीकडे केल्यात त्या पूर्ण झाल्याशिवाय आम्ही कोणत्याही परिस्थितीत ते उपोषण पाठी घेणार नाही असा निर्धार आम्ही करत आहोत.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.